Hey everyone, welcome and welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल आणि हिचं नाव आहे परी. सो आम्ही निघालो रिसॉर्टला जायला, जे रिसॉर्ट अर्नाळ्यामध्ये निसर्ग रिसॉर्ट म्हणून, म्हणजे बीचच्या थोडंसंच बाजूला लगेचच आहे. आणि हे आहेत माझे मावशा म्हणजे काका आणि ही आहे माझी मावशी. हाय. सो आम्ही असं एन्जॉय करत करत निघालो आहे. आता भेटूयात आपण डेस्टिनेशनवर पोहोचल्यानंतर. लगेचच दाखवणार आहे मी तिकडचा व्ह्यू कसा आहे आणि रिसॉर्ट कसं आहे. So stay tune. लगेचच आम्ही पोचलो रिसॉर्टला आणि इकडे जाऊन चेंजिंग रूममध्ये जाऊन चेंज केलं. तिकडे आपल्याला रूम्स अवेलेबल आहेत, नॉर्मल रूम्स पण आहेत आणि आपण रूम्स घेऊ पण शकतो. सो अशा प्रकारे रिसॉर्ट आहे, सगळंच आहे तिकडे, म्हणजे मोठ्यावाल्या राईड्स पण आहेत, छोट्यावाल्या पण आहेत आणि स्विमिंग पूल्स आहेत 3-4, रेन डान्स आहे आणि वेव पूल, असं खूप सारं सगळं आहे. आणि हे बघा निसर्ग रिसॉर्ट अर्नाळ्यामध्ये. तर आम्ही इकडे या रूममध्ये होतो, रूम नंबर 29. आणि इथे रोपवे होता. By God, me first time ropeway try केला. ही होती परी आणि माझे रिॲक्शन म्हणजे खतरनाक, बापरे.
इथं बघा आधी.
तसं तर मला खूप भीती वाटत होती, पण नंतर मध्ये गेल्यानंतर मला एकदम नॉर्मल फिलिंग यायला लागली, म्हणजे भाई साहब भारी वाटत होतं एकदम.
सो हे गाईज, तुम्ही आहे नोबी आणि इथं बघा जिमी, जुई, प्रिया, आर्या, चिन्मय, हाय करा. तर आज आम्ही रिसॉर्टला आलो आहे. इकडे बघा रोपवे याला म्हणतात, ते मला पण नाही माहीत. तर आता मी इकडनं सीधा त्या टोकावरती जाणार, त्या टोकावर ना खालती जाणार. तर तुम्हाला यायचं असेल तर विरार वेस्टमध्ये आहे लोकेटेड. दादाचं भाडं द्या मला.
चॅनलवर लिंक बायोमध्ये ठेवते.
इंस्टाग्राम ID Nobi, तिथे फॉलो करा. Bye bye.
तर इथे आपल्या भावाने स्वतःचा चॅनल असल्यासारखा मस्तपैकी इंट्रोडक्शन दिला, सगळ्यांची ओळख करून दिली. आणि इथे वेव पूलच्या बाजूलाच असा वॉटरफॉल आहे मस्त असा, आणि इकडनं रोपवे जातो.
आणि
आणि इकडे अजून चालूच नव्हतं झाला वेव पूल, त्यामुळे मग आम्ही वॉटरफॉलच्या इकडे गेलो, वरती गेलो. तिकडनं खालती खालनं रस्ता आहे. हाय, खालना रस्ता आहे वरती जाण्यासाठी. आणि आम्ही वरती जाऊन इकडे मस्तपैकी वॉटरफॉल पण एन्जॉय केला. त्यानंतर माझी मावशी पण आली, मग मी तिला घेऊन पण एन्जॉय केला. आणि ते आम्ही असंच टाइमपास करत होतो.
हे गाईज, हे बघा
आणि आपला भाऊ म्हणजे त्याला पण इंटरेस्ट आहे वाटे व्लॉगिंगमध्ये, तर त्याने पक्कीच व्लॉगिंग केली.
हे बघा नवीन पाहुणे आलेले आहे.
आणि थोड्या वेळानंतर असं वाटायला लागलेलं की इथे गोंगाट करायला कोण नव्हतं, म्हणून आम्हीच गोंगाट करत होतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, यावरनं आम्ही रिसॉर्टमध्ये एंट्री केली.
हा होता एक मस्तवाली ही स्लाइड होती, याच्यावर मी गेली नाही कारण की मला थोडं भीती वाटत होती, नाका तोंडामध्ये पाणी पिणी जातं म्हणून मग मी नाही गेली. बाकी सगळ्या राईड ट्राय केला, मस्त मज्जा आली. आणि रेन डान्समध्ये येऊन मग सगळ्यांनी परत डान्स केला. गेस the song guys, सॉंगला तुम्ही गेस करायलाच पाहिजे, केलंच पाहिजे.
आणि त्यानंतर आम्ही इकडे येऊन फोटो काढले आणि त्या हाताला जो बाण लावलाय तो इकडे देतात असं चिपकवायला. त्याच्यावर लिहिलेलं असतं स्विमिंग अँड ऑल, निसर्ग रिसॉर्ट वगैरे वगैरे काय काय लिहिलेलं असतं. इकडे आमचे फोटो वगैरे काढून झाले. आणि अशा छोट्या छोट्या राईड्स पण असतात ज्या लहान मुलांसाठी, म्हणजे लहान मुलं करू शकतात, म्हणजे बेस्ट. आणि ते आमचा जिमी गोळा बनवतोय, भैयाच्या पलीकडे तो गोळा बनवला त्याने एकदम खतरनाक, जो आम्ही ट्राय केला, भारी होता. आणि बघू शकता तुम्ही.
परत एकदा दुसऱ्यांदा चाललोय रोपवे मध्ये, बघूया. Let's see.
बघूया आता काय मजा येते. चला बघूया काय होते.
फक्त इकडे एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे रोपवेसाठी खूप मोठी लाईन लावायला लागते, खूप वेळ वेट करायला लागतो. आणि इकडे मामा गेले, बाय. रोपवे फर्स्ट ट्राय. बघा ते लोक कसे कॉन्फिडेंटली जातात. तसा पहिला वेळ माझा जरा डेंजरस होता, पण नेक्स्ट टाइम मला मोबाईल घेऊन पण जायचं होतं, म्हणजे जरा फ्रंटनी व्हिडिओ करायची होती. बघा सगळे कॉन्फिडंट आहेत इकडे, म्हणून मी पण थोडा कॉन्फिडन्स स्वतःमधला वाढवला आहे. सो नंतर मग मी मोबाईल घेऊन गेली घाबरत घाबरत, फिंगर क्रॉस, because भीती वाटत होती. आणि त्यानंतर जेव्हा मी उतरले, नॉर्मल मिडमध्ये गेले ना, तेव्हा अजून म्हणजे असं रिलॅक्स वाटायला लागलं, काहीच वाटलं नाही की काय मी मोबाईल घेतला आहे वगैरे वगैरे. तर एक नंबर फिलिंग होती, बाय गॉड, टू गुड.
बिचारीला वेटिंग वर थांबून ठेवलेली, आता आम्ही पोहोचलोय. ए, फटाफट आत जा.
आणि अशा प्रकारे इकडे वेव पूल चालू झाला आणि आम्ही सगळे वेव पूलमध्ये गेलो. आता मीच नाही गेले, कारण की मला व्हिडिओ काढायची होती वेव पूल चालू झालेला त्याची. इकडे दोन वेळा वेव पूल चालू होतो, एक सकाळी होतो, त्यानंतर जेवण झाल्यानंतर परत एकदा होतो. हे बघा, अशा प्रकारे होता वेव पूल. वेव पूलमध्ये पण एकदम मस्त मज्जा आली, खतरनाकवाला सीन होता, मस्त होतं ते. आणि त्यानंतर मी मोबाईल ठेवून आली, म्हणजे मोबाईल जरा पाण्यापासून वाचेल. हा आमचा जिमी, जो व्हिडिओमध्ये खूप कमी दिसला, कुठे कुठे जात होता म्हणून.
ब्लॉग बनवायला लागले.
आणि असं सगळं एन्जॉय केल्यानंतर आम्ही निघालो.
सो जाऊन आल्यानंतर फेसची अवस्था बघू शकता तुम्ही, सगळ्यांना टॅनिंग झाला. तर ते कसं घालवायचं ह्याच्या रेसिपीज पण आम्हाला यूट्यूबवर शोधायला लागणार आहेत. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये जर तुमच्याकडे काय असेल की असं असं करून लवकर टॅनिंग जाते. आम्ही निघाले मावशी घरी. चला bye.
By the way, video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा. Thank you so much for watching. Bye.